नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलच्या विद्यार्थ्यांचा शासकीय चित्रकला एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेत शंभर टक्के निकाल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिल्व्हर लोटस स्कूलच्या विद्यार्थ्यांचा शासकीय चित्रकला एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेमध्ये शंभर टक्के निकाल लागलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर आणि संचालिका सोनल बिन्नर तसंच सर्व पदाधिकारी यांनी भरभरून कौतुक आणि अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे कला शिक्षक दीपक क्षीरसागर यांचे देखील अभिनंदन केले. सदर परीक्षेमध्ये इंटरमिजिएटसाठी एकूण एकतीस विद्यार्थी आणि एलिमेंटरीसाठी एकोणवीस विद्यार्थी सहभागी झालेले होते. त्यामध्ये एलिमेंटरी परीक्षेमध्ये ए ग्रेडमध्ये एक विद्यार्थिनी मिस्ट्री अंशु दिलीप, बी ग्रेडमध्ये एकूण सहा विद्यार्थी आणि सी ग्रेडमध्ये एकूण तेरा विद्यार्थी आणि इंटरमिजिएट परीक्षेमध्ये बी ग्रेड चौदा विद्यार्थी, सी ग्रेड सतरा विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. या दोन्ही परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना कला शिक्षक दीपक क्षीरसागर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.